कोकण म्हटलं की डोळ्यासमोर येतो निसर्गरम्य आणि आल्हाददायी हिरवागार शालू परिधान केलेला परिसर, खळखळ वाहणाऱ्या नद्या आणि मुख्य म्हणजे डोळ्यांचं पारणं फेडणारे, उंच लाटा घेणारे स्वच्छ आणि सुंदर समुद्रकिनारे. अलीकडच्या काळात सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्वच्छ सुंदर झालेले हायवे, गुळगुळीत रस्ते आणि पर्यटनामध्ये झालेली उत्क्रांती ही असंख्य पर्यटकांच्या मनाला भुरळ घालणारी आणि पर्यायानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक लोकांना रोजगार मिळवून देणारी आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यातील सागरेश्वर, निवती, भोगवे, तारकर्ली असे अनेक समुद्र त्यांच्या किनाऱ्यावर असलेली चविष्ट आणि टुमदार हॉटेल्स, समुद्रातील निरनिराळे खेळ यासाठी प्रसिद्ध झालेत. यातीलच एक कयाक बोटिंगची सफर निसर्गाच्या सान्निध्यात वसलेल्या केळूस कालवी बंदर येथील खाडीमध्ये राजन केरकर आणि त्यांच्या पत्नी सौ राजकीर्ती केरकर या दाम्पत्यानं पर्यटकांना उपलब्ध करून दिले. ही सागर सम्राट कयाक बोटिंगची सफर आता वेंगुर्ले तालुक्यातील सागरी महामार्गापासून अगदी काहीच अंतरावर आणि चिपी विमानतळापासूनही अगदी नजीकच्या अंतरावर आहे. त्यामुळं पर्यटक या सागर सम्राट कयाक बोटिंगचा मनमुराद आनंद घेऊ शकतील. स्वच्छ सुंदर किनारपट्टी लाभलेला केळूस कालवी बंदर इथं दरवर्षी अनेक पर्यटक कोकणातील स्वच्छ सुंदर निसर्गाचा, समुद्राचा आणि स्वच्छ हवेचा आनंद लुटण्यासाठी दाखल होत असतात. परंतु कालवी बंदर किनारपट्टीवर पर्यटकांच्या इच्छेनुसार आणि त्यांना आनंद लुटण्यासाठी त्यांच्या सोयीनुसार सुविधा उपलब्ध नसल्यानं काही वेळा पर्यटकांकडून नाराजी व्यक्त केली जात असे. खवणे, देवगड यासारखी कयाक बोटिंगची सुविधा उपलब्ध व्हावी, जेणेकरून पर्यटकांना त्याचा आनंद लुटता येईल आणि पाण्यात बोटिंगची सफर करता येईल अशा प्रकारची मागणी स्थानिकांकडे पर्यटकांकडून केली जात असे. पर्यटकांच्या या मागणीला सत्यात उतरवण्यासाठी येथील रहिवासी मच्छीमार राजन केरकर आणि त्यांच्या पत्नी सौ राजकीर्ती केरकर या दाम्पत्यानं चार बोटी खरेदी करून सागर सम्राट कयाक या नावानं कयाक बोटिंगची सुविधा पर्यटकांसाठी केळूस कालवी बंदर समुद्र किनारपट्टीला लागून असलेल्या खाडीपात्रात सुरू केली आहे. एका तासाला दोनशे रुपये फी या बोटिंगसाठी आकारण्यात आली असून आगाऊ बुकिंगसाठी राजन केरकर चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस सव्वीस बासष्ट, सौ राजकीर्ती केरकर चौऱ्याण्णव शून्य चार एकोणपन्नास एक्याण्णव चाळीस आणि चौऱ्याण्णव एकवीस पस्तीस चौपन्न नव्वद यांच्याशी संपर्क साधावा आणि या कयाक बोटिंगचा जास्तीत जास्त आनंद पर्यटकांनी लुटावा असं आवाहन यावेळी केरकर दाम्पत्यानं केलंय.
नमस्कार, माझे नाव राजकीर्ती राजन केरकर. हे केळूस कालवी बंदर हे गाव आहे. हे निसर्गरम्य गाव आहे. या या इथे हस असंख्य संख्येने पर्यटक ये जा करत असतात. पर्यटकांच्या आग्रहास्तव आम्ही कयाक बोटिंग सुरू करीत आहोत. एका तासासाठी दोनशे रुपये एवढी फी आम्ही आकारली आहे. बोटिंगचं नाव आहे सागर सम्राट कयाकिंग.
माझं नाव राजेंद्र रामदास केरकर, मुक्काम पोस्ट केळूस कालवी बंदर, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग. इथे निसर्गरम्य वातावरण असल्यामुळे समुद्रकिनारासुद्धा खूप छान आहे. त्याचबरोबर नदी पण भरपूर लांब आहे, केळूसपर्यंत त्याला जोडली गेलेली आहे. अशा ठिकाणी तुम्ही पर्यटक म्हणून त्याचा आनंद घेऊ शकता. दुसरी गोष्ट म्हणजे बाजूलाच पंधरा सोळा किलोमीटर अंतरावरती विमानतळ आहे, विमानतळाची सेवा आहे. आणि वेंगुर्ला मालवण रोड असल्यामुळे लोकांची इथे भरपूर समुद्रकिनारी आणि नदीमध्ये वर्दळ भरपूर ठिकाणी असते ये जा ये जा करण्यासाठी. त्याच त्यासाठी हे आम्ही कायक बोटिंग इकडे ठेवण्यात आलेले आहे लोकांच्या आग्रहास्तव. अशा प्रकारे तुम्ही सहकार्याने आम्हाला सहकार्य करावं अशी आम्ही विनंती करतो.